हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत लाडू. तर हे लाडू आहेत नारळ आणि आंब्यापासून बनलेले. तर आंब्याच्या भरपूर वस्तू दाखवल्यात मी वेगवेगळ्या, तर चॅनलवर जाऊन नक्कीच बघा. तर आजची रेसिपी आहे नारळ आणि आंब्याचे लाडू. तर सर्वात आधी आपल्याला नारळ घ्यायचे, नारळाला फोडून घ्यायचे आणि मग त्याचे छोटे छोटे काप करायचे. तर नारळ फोडल्याच्यानंतर वरची जी साल आहे ती पण काढून घ्यायची. तर मी ही नारळ फ्रीझरमध्ये ठेवलं होतं दोन ते तीन दिवस. तर बघू शकता तुम्ही साल त्याची इझी निघते. तर पूर्ण साल आपल्याला त्याची काढून घ्यायची आहे. तर साल काढल्याच्या नंतर त्याला बारीक आपण खिसून घ्यायचे किंवा बारीक कट करून घ्यायचे आणि त्याला मिक्सर जारमध्ये छानपैकी ग्राइंड करायचे. तर नारळ एकदम साफ झालं आहे, आता बारीक बारीक तुकडे करून घेऊया. मिक्सर जारमध्ये टाकून त्याला ग्राइंड करून घेतले बघा. आता आंब्याचा रस करूया. खूप कमी साहित्य लागतं, तीन वस्तूपासून हे लाडू बनतात, ते एकदम छान होतात. तर बघा साल काढून घेतली आहे आणि आता आंब्याचा गर काढून घेऊया. गर काढून थोडंसं त्याच्यामध्ये आपण साखर टाकणार आहोत आणि त्याचा रस बनवून घेणार आहोत. घट्टसर पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. आंबे कोणतेही घ्या, मी हापूस आंबा घेतलेला आहे बघा. आंब्याचं सीझन आले तर वेगवेगळ्या रेसिपी व्हायलाच पाहिजे. तर आंब्याचा मी रस बनवून घेतला आहे. आपल्याला गोड जसं हवं आहे, आंबा तर गोडच असतो, तशी साखर टाकायची. दोन ते तीन चम्मच साखर टाकली मी. आता लगेच बनवायला घेऊया लाडू. पॅन घेतला आहे आणि एक वाटी खोबरं इतकं झालं आहे बघा. आणि रस पण तेवढाच घेतला आहे आंब्याचा, एक वाटी. सुरुवातीला गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि दोन्ही सारण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत. खूपच छान असे लाडू होतात त्याचे. सुरुवातीला आपल्याला सारण पातळ वाटतं, पण त्याला घट्टसर होस तर आपल्याला गॅस चालू ठेवून सतत हलवत लाव हलवतच ठेवायचं आहे. आणि आता मिल्क पावडर टाकलेलं आहे मी. ज्या वाटीनं आपण आंब्याचा रस आणि खोबरं घेतलं होतं नारळ, तर थोडंसं अगदी कमी किंवा एक वाटी टाकलं तरी चालेल. तर बघू शकता एकदम घट्टसर असं सारण होत आलं आहे. घट्टसर सारण होत आलं की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर बघू शकता घट्टसर सारण झालं आहे, एकदम परफेक्ट सारण झालेलं आहे आपलं. तर मी आता गॅस बंद करून घेतलेला आहे आणि सारण थंड होऊ देऊया आणि त्याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. बघू शकताय तुम्ही थंड झालं आहे सारण, एकदम छान सारण झालं आहे त्याचं. आता त्याचे जसा आकार हवा आहे तसे लाडू बनवून घ्यायचेत आपल्याला.
तर सर्व लाडू बनवून घेतलेत मी आणि देसी कोकोनट आहे, नारळाचा भुगा, सुकलेला नारळ आहे ते, तर ते वरतून आपण लावून घ्यायचे, डेकोरेशनसाठी एकदम छान वाटतं. तर बघू शकताय किती छान असे आपले लाडू किती कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये बनवून रेडी झालेले आहेत. तर सर्व लाडू बनवून झालेत. आता थोडंसं वरतून पिस्ता लावून घेऊया. तर एकदम छान आणि एकदम भारी अशी टेस्ट आहे लाडूची, तर लगेच बनवायला घ्या. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकता एकदम रसरशीले एकदम छान असे लाडू आपले रेडी झालेत. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.